2 ते 3 मतदार याद्या येतात, बरोबर आहे? मग आता आदित्यने जे काही तुम्हाला दाखवलं हे काम वरळीतलं आत्तापर्यंत त्यांनी गेल्या काही दिवसात केलेलं दाखवलं, अजून खोलवर जायचंय आपल्याला. तर अख्खी मुंबईच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे काम करायचं आणि त्याची सुरुवात मुंबईपासून करायची, कारण मुंबईवरती कोणाचा डोळा तुम्हाला माहिती आहे, खास करून दोन व्यापाऱ्यांचा. नाही ते तुमच्या मनातलं मला माहिती आहे, पण ते मी माईकवर नाही बोलू शकत. आजच एक जण येऊन, म्हणजे आज काय योगायोग आहे मला कल्पना नाही, सामनामध्ये दोन बातम्या पाहिल्या. पहिल्या पानावरती बातमी भाजप कार्यालयाचं भूमिपूजन आणि त्याच्यात ती जागा कशी काय त्यांनी पटपट सगळं करून घेतलं ती आहे. आणि आतमध्ये एक बातमी आहे, जिजामाता उद्यानात लवकरच ॲनाकोंडा येणार. आता आपण पेंग्विन आणले त्याच्यामुळे लाखो पर्यटक तिकडे वाढले, नक्कीच मला त्याचा अभिमान आहे. आणि पेंग्विन आणल्यानंतर काही पेंग्विनच्या बुद्धीची आणि उंचीची माणसं आपल्यावर टीका करते ते सोडून द्या, पण ॲनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे भूमिपूजन करून गेला. त्यांना मुंबई गिळायची. बरं गिळणार ती गिळणार, तुला कशी गिळून देतो बघतो, नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचं नाही. बरं भूमिपूजन करायला आलायस ना, कर ना, फोड ना नारळ, डोक्यावर फोड नाही तर दगडावर फोड, एकच आहे. पण ते करताना सुद्धा घराण्याशावरती टीका, म्हणजे याचं कार्ट तिकडे क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष झाले ते त्याच्या क्रेडिटने झाले, मेरिटने झाले. आणि घराणेशाही कोणाची? ठाकरेंची. अरे उभा राहून दाखव समोर. आणि मग त्या अब्दालीला मला सांगायचंय, आम्ही आमच्या आई वडिलांचे ऋण मानणारे घराणेशाहीचे म्हणा किंवा घराण्याच्या परंपरेचे पाईक आहोत, वारसदार आहोत. आता संजय राऊत म्हणाले ना तशी तुमची ब्रह्मचार्याची पिलावळ आमची घराणेशाही नाहीये.
महापालिकेच्या निवडणुका येतात त्यावेळेस त्यांची ही टूम सुरू होते, मुंबई विकणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार. ही आता जुनी सगळी घिसीपिटी काय म्हणतो कॅसेट झालेली आहे. त्यामुळे आता नवीन काहीतरी त्यांना स्क्रिप्ट रायटर कोण असेल तो शोधला पाहिजे. आणि ॲनाकोंडाच्या बाबतीत जर म्हणाल तर काल तर अमित शाह साहेब या ठिकाणी इंडियन मेरीटाईम वीकच्या संदर्भामध्ये आले होते आणि त्यांनी या मूळ भूमिपुत्र जे आहेत मुंबईचे कोळी बांधव यांना 2 बोटी दिल्या. म्हणजे त्या डीप सी मध्ये जाऊन फिशिंग करण्यासाठी त्यांना 2 बोटी देण्याचं काम केलं, एक 1.5-1.5 कोटीची एक बोट. त्यामुळे ते तर देण्यासाठी आले होते, घेण्यासाठी नव्हते आले. आता ॲनाकोंडा म्हणाल तर हे ॲनाकोंडा स्वतः आहेत. गेले 25 वर्ष या मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर असा मोठा विळखा घालून बसलेले आहेत आणि या ॲनाकोंडाचं वैशिष्ट्य वेगळं आहे, त्याचं पोट भरत नाही. म्हणजे मुंबईची तिजोरी गिळली, मुंबई गिळली, मुंबईतल्या रुग्णांची खिचडी गिळली, त्याचबरोबर मुंबईचे काही भूखंड गिळले, मिठीतला गाळ गिळला, रस्त्यातला डांबर गिळला, तरी सुद्धा त्यांचं पोट भरत नाही. त्यामुळे भस्म्या रोग माहित आहे ना, भस्म्या रोग, तो भस्म्या रोग झालेला हा ॲनाकोंडा आहे. म्हणून मी सांगितलं याचं एक वेगळेपण आहे. हा भस्म्या रोग झालेला ॲनाकोंडा आहे आणि याचं पोट कधीच भरत नाही, भरणार नाही. पण मुंबईकरांना हे कळलेलं आहे की मुंबई लुटण्याचं काम, गिळण्याचं काम, तिजोरी साफ करण्याचं काम ज्या लोकांनी केलेलं आहे, अगदी कोविडमधली खिचडी चोरण्याचं काम, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाण्याचं काम, डांबरामध्ये पैसे खाण्याचं काम, मिठीच्या गाळामध्ये पैसे खाण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना या निवडणुकीमध्ये मुंबईकर माफ करणार नाहीत. ही भीती त्यांना दिसू लागली आहे, पराभव त्यांना दिसू लागलेला आहे, म्हणून अशा प्रकारचा टीका ते करू लागलेले आहेत.
हिंदी में जानना चाहेंगे, कल उद्धव ठाकरे ने एनाकोंडा कहा अमित शाह को और कहा कि मुंबई को निगल जाएंगे।
मैं ये कहूंगा, कल अमित शाह जी आए थे और मुंबई के जो भूमिपुत्र कोळी लोग हैं, जो मच्छीमार है, उनको 2 बोट उन्होंने दी डीप सी में फिशिंग करने के लिए संस्थाओं को, और ऐसे कई बोट्स केंद्र सरकार के माध्यम से दी जाने वाली है. ये देने के लिए आए थे. प्रधानमंत्री जी भी कल आने वाले हैं, उन्होंने भी मुंबई को अनेक विकास प्रकल्प के लिए पैसे दिए हैं. और ये एनाकोंडा का बात करेंगे तो एनाकोंडा जो बोलने वाले खुद ही है, ये मुंबई की तिजोरी को लपेट के बैठे थे और इतनी मजबूती से बैठे थे कि ये एनाकोंडा का एक विशेषता ये है कि इनका ये एनाकोंडा को पेट ही नहीं भरता है.
इन्होंने मुंबई की तिजोरी को निगल गए, मुंबई निगल गए, कई भूखंड निगल गए, पेशेंट की खिचड़ी निगल गए, डेड बॉडी बैग में पैसे खाए, डामर में पैसे खाए, यहाँ पर मिठी रिवर के जो कचरा है वो भी निगल गए. आखिर इनका पेट ही नहीं भरता है. ऐसा ही एनाकोंडा है. और इसलिए अभी मुंबई का चुनाव है, चुनाव के दरमियान ये हमेशा एक घिसी पिटी कैसेट उनकी चलती है, ये उसी का पार्ट है. और मैं ये कहूँगा कि मुंबई वासी बहुत ही समझदार है. पिछले 20-25 सालों से मुंबई की जो हालत बना के रखी है, ये हम जब मैं मुख्यमंत्री बन गया, महायुति सरकार बनी, तब कंक्रीट के रोड बनाने शुरू हो गए, ब्यूटिफिकेशन शुरू हुआ, एसटीपी के काम शुरू हुए, मेट्रो को इन्होंने रोक दिया था वो काम शुरू हुए. तो लोग जानते हैं कि विकास करने वाले कौन है और मुंबई को निगलने वाले कौन है. मुंबई को सोने का अंडा देने वाली मुर्गी समझने वाले लोग कौन है. इसलिए उनकी हार जो है वो उनको दिखाई पड़ रही है और इसलिए ऐसे प्रकार के आरोप वो लगा रहे हैं.
मतचोरीचा मुद्दा पुढे करत 1 तारखेला मोर्चा काढतायत.
काय काय काय?
मतचोरीचा मुद्दा अजूनही ते पुढे मोर्चा काढतायत 1 तारखेला सगळे सहभागी होत आहेत.
आता मी एकच सांगतो, जे आतापर्यंत मुंबई महापालिकेच्या कॉन्ट्रॅक्टरच्या याद्या मोजत होते, आता ते मतदार याद्या मोजू लागलेत. हा फरक आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून त्यांचा पराभव त्यांना समोर दिसतोय आणि म्हणून अशा प्रकारचे आरोप ते करतायत. मी आपल्याला एवढंच सांगतो, निवडणूक आयोगावर लोकसभेला त्यांनी आरोप केले का? ईव्हीएमवर आरोप केले का? मतदार यादीवर आरोप केले का? का नाही केले? कारण लोकसभेमध्ये त्यांना जास्ती मतं मिळाली, त्यांचे जास्त खासदार निवडून आले. मग झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जेव्हा महायुतीला यश मिळालं तेव्हा पोटदुखी सुरू झाली, मळमळ सुरू झाली आणि म्हणून त्यांचा पराभव त्यांना समोर दिसू लागलेला आहे. आता आम्ही महायुती निवडणुकीच्या कामाला लागलेलो आहोत, पण हे जे बोलतायत ते पराभवाची आपल्या तयारी करू लागले. आम्ही निवडणुकीची तयारी करतोय आणि हे पराभवाची तयारी करतायत आणि अशा वैफल्यग्रस्त झाल्यामुळेच अशा प्रकारचे आरोप ते करतायत.